जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. आपण या व्हिडिओमध्ये नांदेड पोलीस चालक झालेला पेपर 2023ला, नोटिफिकेशन 2029ची आहे, 2021ची आहे आणि पेपर झालेला 2023ला. त्याचा हा पेपर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आन्सर टिकमार्क केलेले आहे, पण तुम्हाला जर रॉंग वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. एक एक क्वेश्चन आपण इथे बघणार आहोत. तोपर्यंत सर्वांनी पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे आणि वर्ड टू वर्ड पोलीस भरतीसाठी आपल्या ध्येयासाठी अभ्यास करायचा आहे. नांदेड पोलीस चालक भरती पेपर 2023. पहिला प्रश्न, कोणत्या हॉर्नला परवानगी आहे? हॉर्न, कोणत्या हॉर्नला परवानगी आहे? एअर हॉर्न नाही, वेगवेगळ्या आवाजाचा नाही, तर डी इलेक्ट्रिक हॉर्नला परवानगी आहे. पहिले सुरू चालक म्हणजे रोडविषयी आपलं ट्रान्सपोर्टेशन विषयी रूल्स आहेत, रेग्युलेशन आहेत, ते दिलेले आहेत, त्याचे प्रश्न आहेत, व्हेकल्सचे प्रश्न आहेत, चिन्हांचे प्रश्न आहेत, ते प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. दुसरा प्रश्न बघा विचारलेला आहे, डॅश चिन्ह काय दर्शवते? डॅश चिन्ह काय दर्शवते? हा जो बाण आहे तो पुढे जा, असं फक्त पुढे जा म्हणून सांगत आहे. हेच आहेत एक्झाम प्रश्न. हे चिन्ह काय दाखवते? डावीकडे जा बोलते ना, सक्तीने डावीकडे जा, सक्तीने डावीकडे जा असं सांगितलेलं आहे. हे चिन्ह काय दर्शवते? तर पुढे जा पण मागे येऊ नका, एक मार्गी वाहतूक असं आहे. हे चिन्ह आपल्याला ओळखता आले पाहिजे. इझी आहे एकदम. हे चिन्ह काय दर्शवते? यू टर्न नका घेऊ, यू टर्न घेऊ नका, यू टर्नला मनाई आहे. पी फॉर पार्किंग ना, उजव्या बाजूस वाहने पार्क करावीत. उजव्या बाजू सांगितलेले, हे उजव्या बाजूला बाण आहे म्हणून उजव्या बाजूस वाहने पार्क करावीत. सातवा प्रश्न बघा, शिकाऊ लायसनची विधी कार्यता ग्राह्यता, शिकाऊ लायसनची विधी ग्राह्यता 6 महिने आहे, सर्वांना माहिती आहे, 6 महिन्याचा लर्निंग लायसन्स आपल्याला भेटतं, बरोबर ना. हे चिन्ह काय दर्शवते? हे चिन्ह काय दर्शवते? हे पूल आहे ना, अरुंद पूल आहे, हे चिन्ह अरुंद पुलासाठी दर्शवते.
विरुद्ध बाजूने येणाऱ्या वाहनांना कोणत्या बाजूने जाऊ द्यावे? तर विरुद्ध साईडनी जर आपण पुढे जात आहोत, ठीक आहे, तर ह्या साईडनी तो जर वाहन येत असेल विरुद्ध साईडनी, तर कोणत्या साईडनी जाऊ द्यायचं? ते उजव्या साईडनी जाणार आहे, उजव्या साईडनी जाणार आहे. म्हणून इथे हॉर्न वाजवण्यास मनाई आहे. 10वाचा प्रश्न काय? इथे हॉर्न वाजवण्यास मनाई आहे. हॉस्पिटल न्यायालयाच्या जवळ, हॉस्पिटल न्यायालयाच्या जवळ हॉर्न वाजवण्यास मनाई आहे. त्याच्यानंतर हे चिन्ह काय दर्शवते? टी, टी अंतरछेद, अंतरछेद दर्शवते. टी काय दर्शवते? अंतरछेद. हे चिन्ह काय दर्शवते? टी म्हणजे अंतरछेद, अंतरछेद दर्शवते. टी म्हणजे अंतरछेद. डॅश या ठिकाणी रिव्हर्स गिअरमध्ये वाहन चालवण्यास प्रतिबंध असतो. एकमार्गी रस्ता. या ठिकाणी रिव्हर्स गिअरमध्ये वाहन चालवण्यास प्रतिबंध असतो. एकमार्गी रस्ता. प्रत्येक मोटार वाहनास कोणता विमा असणे सक्तीचे आहे? त्रयस्थ व्यक्तीचा विमा, त्रयस्थ व्यक्तीचा विमा. प्रत्येक मोटार वाहनास कोणता विमा असणे सक्तीचे आहे? त्रयस्थ व्यक्तीचा विमा. 14वा प्रश्न बघा, हे चिन्ह डॅश दर्शवते. दोन्ही साईडनी बंदी आहे. जाणाऱ्या येणाऱ्या वाहनास बंदी, जिथे काम चालू आहे त्या ठिकाणी हे बोर्ड लावला जातो. 15 या ठिकाणी वाहने उभी करण्यास मनाई आहे. हॉस्पिटल प्रवेशद्वार, हॉस्पिटल प्रवेशद्वार या ठिकाणी वाहने उभी करण्यास मनाई आहे. हँड ब्रेकचा उपयोग कशासाठी करतात? वाहन पार्कसाठी ना. जेव्हा आपण पार्क करतो गाडी तेव्हा हँडब्रेकचा उपयोग करत असतात. डॅश ही चिन्ह त्रिकोणी असतात. सावधान करणारी, सावधान करणारी चिन्हे त्रिकोणी असतात. मालवाहू वाहनाकरिता मालाची जमिनीपासूनची उंची किती मर्यादा कमाल आहे? उंचीची कमाल मर्यादा 3.8 मीटर. डॅश हे चिन्ह काय दर्शवते? सायकल चिन्ह, क्रॉसिंग, सायकल क्रॉसिंग.
गिअर नसलेली मोटारसायकल चालवण्याचे लायसन्स प्राप्त करण्याचे किमान वय काय आहे? 16 वर्ष. गिअर नसलेली मोटारसायकल चालवण्याचे लायसन्स प्राप्त करण्याचे किमान वय काय आहे? 16 वर्ष. गिअर आणि गिअर असले 18 वर्ष. गिअर असला तर 18 वर्ष. 2 व्हीलर, 4 व्हीलर, ट्रक यांसाठी. 21. खालील परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. दशांश 42, 18ला 42ने भागायचं आहे, तर ह्याचं काय आन्सर येणार आहे तुम्ही सांगा मित्रांनो. 4 त्रिकोण 12, 4 चौक 16, 0.4 येईल आहे. त्याच्यानंतर 20 राहिले, 4 4 7 28. याचं सी आन्सर येईल, हे नाही येणार. आता या ठिकाणी काही गणिताचे प्रश्न आलेले आहेत. ते गणिताचे प्रश्न आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. इथे आपण फक्त मराठी आणि जीकेचे प्रश्न बघूया फटाफट. गणिताचे प्रश्नांना तुम्ही व्हिडिओ पॉज करून सॉल्व करू शकता. एक एक प्रश्न मी इथे दाखवत आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे प्रश्न बघू शकता. एका शंकूचे एकूण पृष्ठफळ 616 चौरस मीटर आहे. त्याची तिरकस उंची ही तळाच्या त्रिज्येच्या तिप्पट असल्यास तिरकस उंची काढा. 24 सेंटीमीटर.
मॅथ्सचे हे प्रश्न आपण डिटेलमध्ये सॉल्व करणार आहोत. आता फटाफट आपण मराठी व्याकरण आणि जीकेचे प्रश्न इथे सॉल्व करूया. सॉल्व म्हणजे केलेले आहेत ऑलरेडी, पण जे चुकीचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. इथे टिकमार्क केलेले आहे. नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध प्राचीन हेमाडपंथी शिवमंदिर होटल हे खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? होदल. इथे बघा त्यांनी कंधार पण दिले आहे, बेंगलुरू दिलेलं आहे, धर्माबाद दिले आहे, माहूर दिलेलं आहे. 43 प्रश्न तर सर्वांना माहिती आहे. गोदावरी नदीचा उगम कुठे झाला? त्र्यंबकेश्वर, नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर. खालीलपैकी कोण कोणाची नुकतीच ब्रिटन इंग्लंडचे पंतप्रधानपदी नियुक्ती झाली? इंग्लंडचे पंतप्रधान ऋषी सुनक. 45. सन 2022ची कतार येथे भरवण्यात आलेली फुटबॉल कतार येथे फुटबॉलचे विश्वचषक स्पर्धा खालील कोणत्या देशाने? अर्जेंटिना. महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग गुन्हे अन्वेषण विभाग पुणे. संविधानाचे कोणते कलम हे देशातील भारतीय प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? मूलभूत हक्क सांगितले. 222 कसं काय असेल? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा हा नक्षलवादी प्रभावित जिल्हा आहे? गडचिरोली. बहिष्कृत भारत हे पत्र सन 1927मध्ये कोणी सुरू केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1927मध्ये. सन 1848मध्ये महात्मा फुले यांनी डॅश येथे मुलींची पहिली शाळा काढली. शनिवारवाडा, भिंडेवाडी. महात्मा गांधी यांचा परिचय चंपारण्य सत्याग्रह खालीलपैकी कशाच्या बाबतीत होता? भारतीय शेतकऱ्यांना नीळ पिकवण्याची शक्ती. भारतीय शेतकऱ्यांना नीळ पिकवण्याची शक्ती म्हणून चंपारण्य सत्याग्रह प्रसिद्ध आहे.
महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात खालीलपैकी कोणी प्रतिसरकारची स्थापना केली? क्रांतिसिंह नाना पाटील. भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि अद्वितीय सभागृह म्हणजे वरिष्ठ सभागृह बोलतो राज्यसभा. भारतीय संसद, सेंट्रल गव्हर्नमेंट. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे होते. उन्हाळी अधिवेशन आणि हिवाळी अधिवेशन. मुंबईला एक अधिवेशन होतं उन्हाळी. इलेक्ट्रॉन हा डॅश आहे. इलेक्ट्रॉन हा ऋणप्रभारित अवअणुकण आहे. इलेक्ट्रॉन हा ऋणप्रभारित अवअणुकण आहे. अणुकण आहे. रक्ताच्या ऑक्सिजन धारण क्षमतेत वाढ खालीलपैकी कोणत्या वायूमुळे होते? Carbon monoxide. निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान साधारणतः डॅश असते 70 सेल्सिअस. महाराष्ट्र पोलीस यांची अत्यावश्यक सेवा सुरक्षा अनुषंगाने खालीलपैकी कोणता हेल्पलाईन क्रमांकाचा वापर करावा? डायल 112. भारताचे गृहमंत्री कोण आहेत? अमित शहा. गृहमंत्री विचारले ते. रिजनिंगचे काही प्रश्न आलेले आहेत. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कुठे? आरोग्य संघटना WTO Geneva येथे ना? WT world trade organisation नाही, नाही WTO नाही, सॉरी हां, वर्ल्ड NGO ONG जागतिक आरोग्य संघटना विचारलं, जिनिव्हा येथे आहे. 61 ते 80पर्यंत काही रिजनिंगचे प्रश्न आहेत. आपण ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून सॉल्व करा. इथे आन्सर दिलेले आहेत ऑलरेडी. ह्याचं सोल्युशन आपण वन बाय वन करणार आहोत.
76. पैसे रुपयेमध्ये आहेत, मीटर किलोमीटर होईल. मीटर काय होणार आहे? किलोमीटर. 77. पुस्तक पाणी असणार आहे, लेखक लिखाण असणार आहे. घड्याळ वेळेमध्ये घड्याळ वेळ दाखवते, थर्मामीटर उष्णता दाखवते. दुधाने अर्धा भरलेल्या एका कॅनचे वजन 1800 किलोमीटर आहे. रिकाम्या कॅनांचे वजन 600 किलो असेल. झालेल्या वजनाचे किती? 3000 किलो. आता बघूया मराठी व्याकरण, सर्वांचा आवडता विषय. 81. खालीलपैकी कोणता शब्द हा प्रत्यय घटित शब्द आहे? प्रत्यय घटित शब्द निकोप, निकोपाला जाणे हा प्रत्यय घटित शब्द आहे. 82. सूर्य अस्ताला गेला या वाक्यातील शक्ती लिहा. लक्षणा, लक्षणा शक्ती. जे चकाकते ते सोने नसते हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे वाक्य आहे?
कोण आले का आमच्या
मिश्र वाक्य.
माझ्या बॅचचे?
पहिल्या बॅचमध्ये जाऊन बस.
ते कुठले? ते माझ्या बॅचचे नाही.
ते सगळे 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 एकत्र आहे, कंबाईन आहे.
मग मी एकटाच आहे.
चालेल, कंबाईन. अरे आपले पण पोरं आहेत. मिश्र वाक्य कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? मिश्र वाक्य. खालील शब्दातील काळ ओळखा. रीती वर्तमान काळ. स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी सतत अभ्यास करत असतात. स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी सतत अभ्यास करत. रीती, सतत म्हणजे रीती. ते जे ते वापरलं ना तर मिश्र वाक्य होतं, हे लक्षात ठेवा आपल्याला. जे ते, जेव्हा, तेव्हा असे शब्द आले की मिश्र वाक्य होतं. आणि इथे सतत आणि दररोज असे जर शब्द आले तर इथे रीती वर्तमान काळ होतो. ठीक आहे. 85. मन कातर होणे म्हणजे भयभीत होणे. कातर होणे म्हणजे भयभीत होणे. रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक खालीलपैकी कोणाचे आहे? पु ल देशपांडे. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून नुकताच काळाचा बोध होत असेल तर त्याला खालीलपैकी कोणते वाक्य म्हणतात? स्वार्थी वाक्य म्हणतात. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून नुकताच काळाचा बोध होत असेल तर त्याला खालीलपैकी कोणते वाक्य म्हणतात? स्वार्थी वाक्य.
खरे खोटे, भाजीपाला, गप्पा गोष्टी हे कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? खरे खोटे, भाजीपाला, भाजीपाला, भाजी आणि पाला, गप्पा गोष्टी, गप्पा आणि गोष्टी. बहुव्रीही समास, बहुव्रीही समास आहे. ज्या समासातील दुसरे पद महत्त्वाचे असते व अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय विग्रह करताना घालावा लागतो त्यास कोणता समास म्हणतात? द्वंद्व समास. 90. सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले. कर्मणी प्रयोग. सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले या विधानाचा प्रयोग ओळखा. कर्मणी प्रयोग. उपमेय एखाद्या गुणाच्या बाबतीत अद्वितीय असणे. अनन्वयी अलंकार. उपमेयाला योग्य असणे. उपमान मिळू शकत नाही म्हणून उपमेयाला उपमेयाचीच उपमा द्यावी लागते. हे कोणते अलंकाराचे वैशिष्ट्ये आहेत? कोणत्या अलंकाराचे वैशिष्ट्ये आहेत? अनन्वयी अलंकार. पुढील पद्यपंक्तीतील अलंकार ओळखा. होई जरी सतत दुष्ट संग, न पावती सज्जन सत्वभंग. असोनिया सर्प सदा शरीरी, झाला नसे चंदन तो विषारी. अनन्वय अलंकार. अनन्वय अलंकार. हस्ताचा पाऊस हा कथासंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? कुसुमावती देशपांडे. कुसुमावती देशपांडे हा कथासंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? हस्ताचा पाऊस हा कुसुमावती देशपांडे यांचा आहे. खालील पद्यपंक्तीतील काव्यगुण ओळखा. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणाच्या मखमालीचे. माधुर्य गुण, माधुर्य गुण. खालीलपैकी कोणत्या विभक्तीला दोन्ही वचनातील प्रत्यय नाहीत? षष्ठी, षष्ठी. मुलांनी आंबा खाल्ला या विधानाचा प्रयोग ओळखा. कर्मणी प्रयोग. मुलांनी आंबा खाल्ला या विधानाचा प्रयोग ओळखा. कर्मणी प्रयोग आहे. खालीलपैकी स्वरसंधीचे उदाहरण ओळखा. कवीश्वर. स्वरसंधीचे उदाहरण काय? कवीश्वर.
पुढील पदपंक्तीतील अलंकार ओळखा. गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शत अलनतनो चपल चरण अनिलगण निघाले. गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शतनल तोन चपल चरण अनिलगण निघाले. यमक अलंकार. मन पूर्ण करा. कीर्ती महान. मूर्ती लहान पण कीर्ती महान. मन काय? मूर्ती लहान पण कीर्ती महान. 100. हे कोणत्या वृत्ताचे लक्षण आहे? मालिनी. मालिनी. एक चरण, चार चरण असतात, एकूण चार चरण असतात. मालिनी. यती आठव्या अक्षरावर येतो. मालिनी. प्रत्येक चरणात 15 अक्षरे असतात. मालिनी. या वृत्ताचे गण यमय असते पडतात. मालिनी. अशा प्रकारे आपले हे प्रश्न झालेले आहेत. लवकरच आपण सुरू करूया. तोपर्यंत best of luck, good luck. Jai Hind.